तुळजापूर तालुक्यातील काटी सावरगाव येथे बकरी ईद साठी आणलेल्या 30 गायींना कत्तलीपासून जीवदान दिलंय. गोरक्षकांनी पोलीस पथकांच्या मदतीने गायींना जीवदान दिलंय.
काटी सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी कसाई लोकांनी आपल्या शेतात कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात गाई, बैल, जर्सी जनावरे आणून ठेवल्याचे गोरक्षक लतेश शिर्वे यांना माहिती मिळाली. ती माहिती त्यांनी अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर बहिरवाडे यांना दिली. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलीस पथक घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तिथे अनेक गायी झाडाझुडपात बांधल्या होत्या. मोठ्या प्रमाणात चमडे, मांस, शिंगे तसेच हत्यार आणून ठेवले होते. यावेळी काही लोक पोलिसांना बघून पळून गेले. पोलिसांनी गोरक्षकाने कसाईने शेतात झाडाझुडपात सगळीकडे बांधलेली जनावरे पकडून आणली आणि पिकअपमधून शिवनंदी गोशाळा येथे पाठवून देण्यात आली. यावेळी सुधीर बहिरवाडे यांनी सरकारला मागणी करत गोरक्षणाचा जो कायदा आहे तो कडक करण्यात यावा. हा कायदा जोपर्यंत अजामीनपात्र होत नाही तोपर्यंत कसाई गाय कापायची सोडणार नाहीत. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिवचे पोलीस निरीक्षक रितू खोकर, तामलवाडी पोलीस निरीक्षक ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक लोंढे तसेच इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. यावेळी अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर बहिरवाडे, सोलापूर शहर संघटक प्रशांत झेंडगे, शहर उपसंघटक लतेश शिर्वे, गोरक्षक ज्ञानराज गुंड, सोन्या चौधरी, राहुल साठे, ज्योतिबा मुळे, अजय साठे, गजानन गुंड, अनिकेत साठे, रुपेश भालेराव, ओंकार माऊलीकर उपस्थित होते.
तामलवाडी पोलीस ठाणे यांच्या वतीने काही गोरक्षकांनी तक्रार केली होती की मौजे काटे हद्दीमध्ये गट नंबर 1133 मध्ये काही कुरेशींनी गायी आणलेल्या आहेत आणि त्या कतलीसाठी वापरणार आहेत, अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफसहित आम्ही या ठिकाणी आलो आणि पाहिलं असता त्या ठिकाणी 11 पोत्यामध्ये गोवंश जातीचे कातडे आम्हाला एका पत्र्याच्या शेडमध्ये सदर ठिकाणी मिळून आले. आजूबाजूला पाहणी केली असता वेगवेगळ्या शेडमध्ये एकूण 35 गायी या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. सदरच्या गायी ताब्यात घेतलेल्या आहे. सदरचे जे गोवंशीय कातडे आहेत त्याची 11 पोती आम्ही घटनास्थळावरून जप्त केलेली आहेत.
म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं का नाही, फक्त आपली गोमाता त्यांना कापायचं आहे. बकरी ईद, बकरी हा शब्द आहे तरी ते बकरीला सोडून गाईच का कापायचं त्यांना पाहिजे? तर त्यांना आपल्या हिंदू धर्माच्या भावना दुखायच्या आहेत. मी त्यांचा पहिला घोर निंदा करतो आणि त्यांचा निषेध करतो. तर ह्या कसायांना आज आपले लोंढे साहेब आहेत, त्या लोंढे साहेबांनी आणि तामलवाडीच्या पोलीस स्टेशनने मोठी कारवाई केली आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो.